फक्त 5 ते 10 मिनिटात बनवून तयार होणारा कोल्हापुरी स्पेशल आज आपण मसाला टोस्ट किंवा मसाला वडा बनवतोय. बनवायला झटपट आणि खायला एकदम भारी लागतो. इथे मी 1 कप बेसन घेतलंय. यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. 1 चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट घालायची आहे. 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालायचा आहे. चवीपुरतं मीठ आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. आता यामध्ये पाणी घालून हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. जास्ती सैलसर बॅटर बनवायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं. अजून यामध्ये मी पाणी घालते आणि हे मिक्स करून घेते. भजीला आपण बॅटर बनवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट असं हे मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. छान असं फेटून घेतल्यामुळे त्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. हे व्यवस्थित असं मिश्रण आता तयार झालं आहे. इथे माझ्याकडे ब्रेड आहे. हा माझ्याकडे शिल्लक राहिलेला ब्रेड आहे. हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथे मी एकावरती एक असे 2 ब्रेड ठेवलेले आहेत. हे आता मधून आपल्याला अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. 2 ब्रेडचे आपल्याला एकावरती ठेवून असे पीसेस कट करून घ्यायचे आहेत. हे 2 ब्रेड आपल्याला याच्यावरती आता जे बनवलेलं बेसनचं मिश्रण आहे ते लावायचं आहे. हे या पद्धतीने हे व्यवस्थित लावून घ्यायचं, कारण थोडीशी जरी ओपन राहिली बाजू तर हे तळताना त्यामध्ये तेल जातं आणि हा ब्रेड खूप जास्ती तेलकट होतो. सगळ्या बाजूनी हे बेसन व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. एका बाजूला मी तेल छान एकदम व्यवस्थित असं गरम करायला ठेवलेलं आहे. हे बेसन मी इथे व्यवस्थित सगळीकडे लावून घेतल्यानंतर हा ब्रेड आता आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. व्यवस्थित जर बेसन लावलं तर अजिबात हे तेलकट होत नाही. या पद्धतीने हाय फ्लेमवरतीच हे आपल्याला तळून काढायचं आहे. मस्त अशी याची बाजू पलटी करून मस्त क्रिस्पी असं हे मी तळून काढलेलं आहे. याच पद्धतीने बाकीचं देखील मी इथे तळून घेणार आहे. कोल्हापुरी स्पेशल हे मसाला टोस्ट चवीला अप्रतिम असे होतात आणि 5 ते 10 मिनिटात बनवून तयार होतात. कशी वाटली तुम्हाला ही recipe नक्की कमेंट करून सांगा. इथे मी मिरच्या देखील तळून घेते. याला मी मधून थोडंसं कट करून घेतलं आहे, म्हणजे ही मिरची तेलात उडणार नाही. छोट्या भुकेसाठी एकदम झटपट मस्त भन्नाट असं काही खायचं असेल तर हे मसाला टोस्ट तुम्ही नक्की बनवून बघा. कशी वाटली recipe कमेंट करून सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.